नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे पालक वांग. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला घ्यायची आहे मस्त हिरवीगार अशी पालक. मी इथे एक गड्डी पालक घेतलेली आहे आणि या पूर्ण याची मी पालक वांगे आज बनवणार आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी पालक धुवून घेतलेली आहे स्वच्छ दोन तीन पाण्याने आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, चाकूनी मस्त असं बारीक कापून घ्यायचं आहे. कारण की पालक जेव्हा आपण बारीक कापतो त्यामुळेच छान अशी भाजी घट्टसुद्धा बनते आणि खूप छान अशी टेस्टसुद्धा येते. तर बघू शकता मंडळी, मी इथे पालकला आता अशा प्रकारे बारीक बारीक कापून घेणार. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करून द्या. तर मंडळी, ही भाजी पालक वांग जे आहे हे विदर्भात खूप स्पेशल आहे, कारण की जेव्हा आपण पालक आणतात घरी त्यावेळेस पालक वांगच बनवल्या जाते. तर बघू शकता या ठिकाणी मी अशा प्रकारे आता पूर्ण पालक कापून घेणार आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये आपल्याला ही पालक टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी आता हे पूर्ण पालक कुकरमध्ये टाकून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता पालक टाकल्यानंतर आपल्याला डाळसुद्धा घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी कोणती कोणती डाळ वापरत आहे. तर सगळ्यात आधी लहान दोन चम्मच जे पोहे खायचे चम्मच असतात तसे ते दोन चम्मच मी इथे चना डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथे तूर डाळ घेतलेली आहे, म्हणजेच की तुरीची डाळ. तर ह्या दोन डाळी आपल्याला घ्यायच्या आहे आणि ह्यासुद्धा आपल्याला मस्त अशा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही डाळी आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आहे. मंडळी, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप सुद्धा खूप छान लागेल. तर बघू शकता मंडळी, ही डाळ मी इथे आता कुकरमध्ये टाकून घेत आहे. कुकरमध्ये टाकल्यानंतर आपल्याला अजून यामध्ये काय टाकायचं आहे हे साहित्य आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी एक मोठं टमाटर कापून घेतलेलं आहे. इथे मी छान असं लालसर टमाटर वापरलेलं आहे, तुम्ही सुद्धा लालसर वापरा, जेणे की ते पिकलेलं राहणार आणि पालक जेव्हा शिजून येणार तेव्हा तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही की तुम्ही टमाटर टाकलं. तर बघू शकता डाळी डाळ आणि पालकच्या नुसार आपल्याला एक ग्लास किंवा दीड ग्लास इथे पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही तुमच्या पालकच्या नुसार इथे पाणी ॲड करा. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे थोडंसं हलकंसं आणि त्यानंतर पटकनच असं कुकरचं झाकण लावून घेणार आहे. यामध्ये मी मीठ किंवा तेल कशाचाही वापर केलेला नाही आहे. तर आपल्याला असं पटकन असं गॅसवर आपल्याला हा कुकर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण समोरचे मसाले पाहून घेऊया काय करणार आहे. इथे मी पाच वांगे घेतलेले आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हिरवी वांगी घ्या किंवा तुमच्याकडे दुसरे वांगे असणार ते सुद्धा तुम्ही घेतले तरी चालेल. तर बघा इथे सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, हिरवी मिरची घेतली, थोडासा कढीपत्ता, थोडासा धनिया आणि थोडेसे आपले कांदे घेतलेले आहे. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपल्याला चार भाग करायचे आहे वांग्याचे. तर वांगे मी या कारणाने शिजवायला टाकलेले नाही, कारण की वांगे आपण दोन शिट्ट्या देऊन शिजवले तर पूर्णपणे असे गल पडून जातात. तर बघा, जो आपण मिरची आणि लस लसण घेतलेला होता तो सुद्धा मी इथे खलबत्त्यात छान असा कुटून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारेच बनवू शकता. तुमच्याकडे हिरवी मिसे मिरची नसेल तर तुम्ही या ठिकाणी लाल तिखट टाका. तर बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे. या ठिकाणी मी आता तेल टाकणार आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता, कमी जास्त. तर बघा, मी इथे थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर मी इथे सरसोचं तेल ॲड करत आहे, कारण की मंडळी श सरसोचं तेलामुळे आपल्या हातापायाला वात होत नाही किंवा खूप साऱ्या समस्या दूर होतात सरसोच्या तेलामुळे. म्हणून मी हमेशा भाजीमध्ये सरसोचं तेल टाकते. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी आता मोहरीसुद्धा टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की जिरंसुद्धा टाकून घ्या आणि जे पेस्ट आपण तयार केलेली आहे लसण आणि मिरचीची ते सुद्धा तुम्ही इथे टाकून घ्या. सोबतच कढीपत्तासुद्धा टाकून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला ही पालक वांगं बनवायचं आहे. हे पालक वांग वांगं मंडळी अमरावती अकोला साईडनी खूप जास्त प्रमाणात बनवल्या जाते. तुम्हीसुद्धा हे वांग पालक वांगं नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा. तर बघा, या ठिकाणी थोडंसं झाल्यानंतर मिरची आणि लसण झाल्यानंतर आपल्याला इथे कांदा ॲड करायचा आहे. तर कांदा मी हा एकच घेतलेला होता आणि थोडासा बारीक बारीक कापून छान असा आता आपल्याला शिजून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर कलर येईपर्यंत. तर बघा, अशा ठिकाणी आपल्याला ही भाजी अशा प्रकारे करायची आहे. तर मंडळी, तुम्हालासुद्धा माहीत आहे पालकाचे खूप जास्त फायदे आहे, तर तुम्हीसुद्धा तुमच्या जेवणात पालकाचा यूज करा. आणि बघा, इथे मी हळद टाकलेली आहे. आता थोडंसं मी धनिया पावडरसुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडंसं मी आता इथे गरम मसालासुद्धा टाकत आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळे मसाले टाकल्यानंतर थोडासा मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या चवीनुसार. तर मी थोडी भाजी जास्त बनवत आहे, त्यामुळे मी थोडंसं मीठ जास्त टाकलेलं आहे. तर सोबतच आपल्याला हिंगसुद्धा टाकायचं आहे. हिंग बिलकुल विसरू नका मंडळी, कारण की खूप छान या भाजीची टेस्ट येते हिंगामुळे. तर ही हिंग बिलकुलही विसरू नका. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण डाळ शिजवणार आणि सोबतच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण वांगे कापून घेतलेले आहे ते वांगे आपण आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. आणि याला चार ते पाच मिनिटात चार ते पाच मिनिट असंच तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. तर तुमच्याकडे सुद्धा अशी पालक वांग्याची भाजी बनवतात का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, इथे आता चार ते पाच मिनिट मी याला असंच राहू देणार, तोपर्यंत आपण आपली डाळ शिजली का पाहून घेऊया. तर बघा, इथे दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर खाली उतरवला आणि त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही आपली डाळ पूर्णपणे शिजलेली आहे. तर मी हिला पूर्णपणे मॅश असं करणार नाही आहे, कारण की थोडीशी डाळ आणि थोडी थोडासा असा पतला रस्सा असं दिसलं पाहिजे, अशा प्रकारे मी या डाळीला मिक्स करणार आहे. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपल्याला गरम गरमच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
जेही टमाटे आहे त्याला पूर्ण आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे वळकायलासुद्धा आलं नाही पाहिजे असं. तर बघू शकता या ठिकाणी पूर्ण आपण छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि थोडीशी डाळसुद्धा ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हालासुद्धा डाळ बनवायची असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर बघा चार ते पाच मिनिट आपण छान असे तेलात वांगे शिजू दिलेले आहे आणि त्यानंतर आपण इथे डाळ ॲड करत आहे. तर बघू शकता मंडळी, मी पूर्ण कढईभर इथे पालक वांगं बनवलेलं आहे, कारण की मी पाच ते सहा जणांसाठी ही भाजी बनवलेली आहे. त्यामुळे इथे थोडंसं मी पाणी कमी ॲड केलेलं आहे, कारण की मी पालक शिजवताना जास्त पाणी टाकलेलं होतं, त्यामुळे आता थोडंसं कमी पाणी ॲड करणार. तर बघा अशा प्रकारे मी इथे डाळ पूर्ण टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे आणि किती मस्त दिसत आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा मंडळी. तर तुम्हाला ही पालकाची पालक वांग रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. तर बघू शकता मंडळी, आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी इथे पाणीसुद्धा ॲड करणार आहे. तर मी इथे लगभग अर्धा गडवा पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्यानुसार ॲड करू शकता, कमी जास्त किंवा जास्त लागेल तर थोडं जास्तसुद्धा टाकला तरी चालेल. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपण पालक वांगं बनवलेलं आहे आणि बघा आता उकडी आलेली आहे आपल्या पालक वांग्याच्या भाजीला. तर बघू शकता किती छान आणि सुंदर दिसत आहे. तर मंडळी कशी वाटली रेसिपी तर नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करा, माझ्या रेसिपी पाहत राहा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.